नमस्कार मित्रांनो, सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या हिंदी मराठी यूट्यूब चॅनल Funjoymentमध्ये. मित्रांनो, पाचशे वर्षापासून भारत ज्या क्षणाच्या आतुरते आतुरतेने वाट बघत होता तो क्षण आज फायनली येऊन ठेपलेला आहे आणि याची डोई याची डोळा आपण या क्षणाचे साक्षीदार झालेलो आहोत. यापेक्षा दुसरे सर्वात मोठे भाग्य आपले असूच शकत नाहीत. आपला जन्म जणू काही सार्थकीच लागलाय असं आपण समजूया. आज आपल्याला एका ठिकाणचे आपल्याला अ, पूर्ण प्रक्षेपण आपण या ठिकाणी आपण चित्रित करणार आहोत. या ठिकाणी आपण आलो एक पुणे येथील कात्रज येथील कार्यसिद्धी प्रतिष्ठान येथे सगळ्यात अतिशय भव्य दिव्य असा अ, अयोध्येचा सोहळा या ठिकाणी आपल्याला लाईव्ह दाखवण्यात येणार आहे.
ब्राह्मण डोळा या ठिकाणी रामरक्षा पठणाचा कार्यक्रम या सत्रामध्ये पार पडत आहे.
आणि या ठिकाणी आपण बघू शकता प्रचंड असे समु जनसमुदाय या ठिकाणी लोटलेला आहे.
ज्या मुलांचा अल्पोहार झालेला आहे त्यांनी मंचाच्या डाव्या बाजूला खुर्च्या रिकाम्या आहेत, त्या खुर्च्यावर आपण स्थानापन्न व्हायचं.
या ठिकाणी भव्य दिव्य असे स्टेज साकारण्यात आले आहे. या ठिकाणी अ, पूर्ण सामुदायिक रामरक्षा पठण या ठिकाणी करण्यात येणार आहे.
जे शिक्षक आलेले आहेत त्या आपल्या मुलांना कंट्रोल करा.
तरी सर्व भाविकांनी या ठिकाणी येऊन रामरक्षा अ, पठणाचा आनंद घ्यावा आणि सगळ्या या सोहळ्यामध्ये सहभागी व्हावे अशी नम्र विनंती आहे.
ज्यांनी अल्पग्रह घेतलेला आहे स्टेजच्या डाव्या बाजूला जागा खूप आहे, त्यांना विनंती आहे पाठीमागच्या मुलांना बसायला जागा मिळेल, तर तुम्ही जागा ऑक्युपाय करा. शिक्षक जे आलेले आहेत त्यांना सुद्धा विनंती, आपल्या विद्यार्थ्यांना मध्ये मध्ये तुम्ही बसून जिथं चेअर रिकाम्या आहे त्या ठिकाणी बसून घ्या, जेणेकरून प्रत्येकाला नाश्ता वगैरे मिळेल.
तरी आपण अधिकाधिक संख्येने या सोहळ्यासाठी उपस्थित राहावे ही सर्वांना नम्र विनंती आहे. या ठिकाणी महाप्रसादाचा देखील संध्याकाळी आपण लाभ घ्यायचा आहे अशी सर्वांना नम्र विनंती आहे.
धन्यवाद. संस्थेमध्ये आलेल्या सर्व शिक्षकांना या निमित्तानं नम्र विनंती की तुमचे विद्यार्थी विद्यार्थिनी आलेले आहेत, त्यांचा आमचा परिचय नाहीये, आपण त्यांना काही सूचना निर्देश कराव्यात.
पुण्यामधील कात्रज येथील सावंत विहार या ठिकाणी या भव्यदिव्य कार्यक्रमाचे कार्यसिद्धी प्रतिष्ठानच्या वतीने अ, आयोजन करण्यात आले आहे. तरी सर्वांनी या सुवर्ण संधीचा लाभ घ्यावा.
अल्पोहार झाल्यानंतर मंचाच्या डाव्या बाजूला बसण्याची व्यवस्था केलेली आहे, कृपया त्या ठिकाणी स्थानापन्न होण्याचे निर्देश द्याव्यात.
कार्यसिद्धी प्रतिष्ठानचे संस्थापक आहेत माननीय श्री गिरीराज तानाजीराव सावंत.
ब्राह्मणाद्वारे रामरक्षा पठणाचा आहे सुरुवात होत आहे.
अशा अनेक भव्य दिव्य कार्यक्रमांचे ते वेळोवेळी या ठिकाणी आयोजन करीत असतात आणि अनेक भाविक, अनेक लोक या ठिकाणी त्यांचा अ, लाभ घेत असतात.
कार्यसिद्धी प्रतिष्ठानच्या वतीनं सर्व उपस्थितांचं या ठिकाणी मनपूर्वक स्वागत, मनस्वी आभार. जय श्रीराम.
आपल्याला वेळोवेळी या ठिकाणी बघायला मिळते.
हॅलो हॅलो.
चला तर या ठिकाणी आता सामुदायिक रामरक्षा पठणाचा प्रारंभ होत आहे आणि या ठिकाणी सर्व जमलेल्या अ, विन मंडळींना आपले आवाहन आहे, आपले विनंती आहे की या रामरक्षा पठणामध्ये आपले योगदान द्यावे आणि अतिशय सुंदर असा रामरक्षा पठण पठणाचे श्रवण करावे आणि अ, रामरक्षा पठण देखील करावे आणि या सुवर्णसंधीचा लाभ घ्यावा.
पंच्याण्णव सत्तर हा टेम्पो ज्या ठिकाणी लावलेला आहे त्यांनी त्वरित त्या ठिकाणी हलवायचा, नाहीतर लोकांना त्याचा व्यत्यय येत आहे.
चलिए सब लोग हाथ जोड़ करके भगवान सत्यनारायण भगवान का ध्यान करना है, प्रभु श्री रामचंद्र भगवान का ध्यान करना है। जब तक पाठ होगा, जिनको पाठ आता है वो ब्राह्मण के द्वारा साथ में बोलेंगे, तो नहीं आता है हाथ जोड़ करके भगवान का स्मरण करेंगे। ओम श्री गणेशाय नमः, श्री सरस्वत्यै नमः, श्री वेद पुरुषाय नमः, श्री सत्यनारायण भगवान की जय। ओम अस्य श्री राम रक्षा स्तोत्र मंत्रस्य श्री सीतारामचंद्रो देवता अनुष्टुप छन्दः सीता शक्तिः श्रीमान हनुमान कीलकं श्रीरामचंद्र प्रीत्यर्थे राम ॐ चरितं रघुनाथस्य शतकोटिप्रकीर्तनम्।
सौमित्रिवत्सलः
गन्धो पातु भुजो भग्नैककार्मुकः
दिव्यायुधः पातु भुजौ भग्नेशकार्मुकः।
करौ सीतापते पातु हृदय जामदग्निदा।
मध्यं पातु करध्वंसी नाभिं जाम्बवदाश्रयः।
मध्यं पातु खरध्वंसिं नाभिं जाम्बवदाश्रयः।
सुग्रीवे सकले पातु सत्येनो हनुमत् प्रभु।
रवित्तमं पातु रक्षकुलविनाशकर्ता
जानुनी पातु जङ्घे लोकान्तकः।
पादो विभीषणस्त्रेता रामः पातु किलं वपुः।
पादो विभीषणस्त्रेदा पातु रामो किलं एतां रामलोपेतां रक्षाय
एतारामवलोपेता रक्षाय सुकृतीपणे।
सुचिरायु सुखी पुत्री विजयी विनयी भवेत्।
पातालभूतलव्योमाचारिणः सर्वचारिणः।
न द्रष्टुमपि शक्तस्ते रक्षितं राम नामभिः।
रामेति रामभद्रेति रामचन्द्रेति स्मरा।
नरो न लिप्यते पापे भुक्तिं मुक्तिं च विन्दते।
जय जय जैकमन्त्रेण रामनाम्नाभिरक्षिता।
कण्ठे धारयन्तस्य करस्था सर्वसिद्धयः।
वज्रपञ्जरनामेदं यो रामकवचं स्मरेत्।
अव्याताज्ञा सर्वत्र लभते जयमङ्गलम्।
आदिष्टवान् यथा स्वप्ने राम रक्षामि मां हरः।
लिखितवान् प्रातः प्रबुद्धो बुधकौशिकः।
आरामकल्पवृक्षाणां विरामः सकलापदा।
विरामस्त्रिलोकानां रामः श्रीमान् स नः प्रभुः।
करुणो रूपसम्पन्नो सुकुमारौ महाबलौ।
पुण्डरीकविशालाक्षो तीरकृष्णाजिनाम्बरौ।
फलमूलादिनौ दान्तौ तापसौ ब्रह्मचारिणौ।
पुत्रौ दशरथस्येतो भ्रातरो रामलक्ष्मणौ।
शरण्यौ सर्वसत्त्वानां श्रेष्ठौ सर्वमनुष्मदाम्।
रक्षाकुलनिहन्तारौ त्रायेतां नो रघुत्तमौ।
आतसज्जधनुषा सुप्रसाः।
राम राम श्रीराम राम शरणं भव राम राम।
श्रीरामचरणौ स्मरामि। श्रीरामचन्द्र चरणौ वचसा गृह्णामि। श्रीरामचरणौ
श्रीरामचन्द्र चरणौ शरणं प्रपद्ये।
माता रामो मम पिता रामचन्द्रः। स्वामी रामो।
मत्सखा रामचन्द्रः
तस्मै रामचन्द्रो दयालो धान्यं जाने नैव जाने न जाने।
दक्षिणे लक्ष्मणो यस्य वामे च जनकात्मजः
भरतो मारुतिर्यस्य तां वन्दे रघुनन्दनः।
लोकाभिराम।
ठिकाणी आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये सुरू आहे.